आपले जुनी लोक पहिल्यापासून म्हणत आले, दोघांमध्ये तिसरा आला की काहीतरी गडबड होते. आपल्या आईवडिलांना जर दुसरं कोणी बोट ठेवलं तर आपल्याला ते सहन होत नाही. इव्हन त्या मुलीलाही तसं, म्हणजे उद्या मुलगा जरी म्हणला की तुझे आई वडील आपल्या संसारात जास्त ढवळाढवळ करतात, तिला झेपणारच नाही की माझ्या आईबद्दल असं कसं बोलले. अजूनही स्त्रियांना जर घटस्फोटीत म्हणलं तर एक अपमानास्पद फिलिंग येतं. त्यामुळे हे हत्यार पुरुष वापरतात की मी हिला सोडून देईल, हिला मी नांदवणार नाही, असं आहे. एक नातं हवंय पण सगळं छान सुंदर, त्याच्यामध्ये कुठली अडचण नाही, कुठली स्ट्रगल नाही. मग ते सुरुवातीला जोपर्यंत सगळं व्यवस्थित चाललंय then मग ते एकमेकांबद्दल चांगल्या भावना व्यक्त करणार. पण जेव्हा खरी एकमेकांना साथीची गरज असते तेव्हा गिवअप करतात लोक. ती महिला तर बाय प्रोफेशन पोलीस आहे. आता आपण जर कॉमनली विचार केला तर आपण काय म्हणतो, जी महिला वकील असेल, जी महिला पोलीस असेल, हे त्यांचं तर घरात त्या सगळ्यांना डॉमिनेट करत असेल. पण त्या महिलेला ती मला ती तिचं दुःख सांगताना ती मला म्हणाली, मॅडम मी बाहेर केसेस हँडल करते आणि माझ्या घरात माझा नवरा मला मारतोय, माझी सासू मला मारते आणि मी पोलीस आहे. मी तिला म्हटलं 498 रजिस्टर कर, ते गरजेचं आहे, कारण की पैशासाठीच तिला ती मारहाण चालली होती. ती म्हणली मॅम मी तिथंच पोलीस स्टेशनला कामाला आहे आणि माझ्याच पोलीस स्टेशनमध्ये मी कंप्लेंट करणं म्हणजे माझा किती मोठा कमीपणा आहे. आणि हे त्यांना माहिती आहे, त्याचा ते गैरफायदा घेतात.
नमस्कार, मी श्वेता चिदमलवाड आझाद मराठीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण एका अतिशय महत्त्वपूर्ण आणि संवेदनशील अशा विषयावर चर्चा करणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा लग्न हा असतो, पण लग्नानंतर अनेकांच्या आयुष्यात अनेक चढ उतार येतात, अनेक अनपेक्षित गोष्टी घडतात. यामुळे काही जण घटस्फोटासारखं पाऊल उचलतात. घटस्फोटामुळे दोन कुटुंब विस्कळीत होतात. पण घटस्फोट नेमके कशामुळे होतात, त्यामागची कारणं काय असतात, घटस्फोटाची प्रक्रिया कशी असते, याबाबतची माहिती आज आपण या क्षेत्रातील तज्ज्ञ वकील अर्चना भैरवकर गायकवाड यांच्याकडून घेणार आहोत. अर्चना गायकवाड यांना कौटुंबिक न्यायालयात कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्या महिलांवरील विषयावर PhD देखील करतात. तर आज आपण त्यांच्याशी घटस्फोटामागील कारणे आणि त्याबद्दलची माहिती घेऊया. तर मॅडम, अलीकडे आपण पाहिलं असेल की आपण घटस्फोटाच्या भरपूर बातम्या ऐकतो. म्हणजे काही चर्चेतली नावं सांगायची झालं तर हल्ली क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि त्याच्या पत्नीच्या घटस्फोटाचा विषय चर्चेत आहे. अलीकडेच अभिनेता गोविंदा आणि त्याच्या पत्नीच्या घटस्फोटाची चर्चा सुरू होती. याचप्रमाणे सामान्यांचेही घटस्फोटाचे प्रमाण वाढले आहे. तर मग घटस्फोटामागे नेमकी कारणं काय असतात?
नमस्कार. प्रथम तर तुमचे धन्यवाद, कारण तुम्ही या गंभीर आणि सगळ्यांच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण विषयामध्ये तुम्ही हा इंटरव्ह्यू शेड्यूल केला किंवा त्याच्याबाबत माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला, त्याबद्दल तुमचे खरंच धन्यवाद. प्रथमतः आता जसं की तुम्ही ही जी मोठी उदाहरणं घेतली, युजवेंद्र चहल असतील किंवा गोविंदा असतील, तर आपले जुनी लोक पहिल्यापासून म्हणत आले दोघांमध्ये तिसरा आला की काहीतरी गडबड होते. तर तसंच इथं आहे की अतिरेक. आता हे जे दोन्ही जी नावं आपण घेतलेली आहेत, तर ती दोन्ही नावांचा जर आपण एक सेम पॉइंट बघितला तर ते दोघंही सेलिब्रिटी कपल्स आहेत.
बरोबर.
आणि सेलिब्रिटी असल्यामुळं त्यांच्या प्रत्येक मुवमेंटला, त्यांच्या प्रत्येक प्रतिक्रियेला एक काही ना काही दुसऱ्यांची प्रतिक्रिया मिळते, त्याच्यावर ओपिनियन्स दिले जातात. आणि आपण जरी ते स्वतः जरी किती त्याबाबत त्यांना जागरूकता असली की लोकांच्या ओपिनियनवर आम्ही नाही लक्ष देत, आम्हाला सवय आहे ट्रोल्सची, आम्ही आमचं वैयक्तिक आयुष्य वेगळंच ठेवतो जरी लोकांनी काही प्रतिक्रिया केली, पण आपण हे विसरून जातो की आपण सगळे ह्युमन बिंग्स आहोत. कितीही आपण एखाद्या गोष्टीकडे इग्नोर करण्याचा प्रयत्न केला तरी त्या गोष्टींचा कुठेतरी इम्पॅक्ट आपल्या वैयक्तिक आयुष्यावर होतो. तसंच समवेअर त्यांच्या आयुष्यात झालंय, कारण की तेच जर उदाहरण घेतलं तर त्यातली एखादं कपल ओव्हर सोशल मीडियावर एक्सपोज होतात, मग त्यांच्याबाबत लोक निगेटिव्ह पॉझिटिव्ह कमेंट देत असतात. मग प्रथम सुरुवातीच्या काळात सगळे एकमेकांबद्दल ऍडजस्टमेंट करतात, पण आता जसं की एखाद्या कुटुंबामध्ये असतं की सासू असते, सासरा असतात, रिलेटिव्ह असतात. जेव्हा रिलेटिव्ह एखादं म्हणणार बाबा तुझी बायको इकडे जाते, लोक नाही चांगलं नाही म्हणत, तुझी बायको ते करते किंवा तुझा नवरा असं वागतो, तुझ्या नवऱ्याने हे कमेंट केलं, तर आपण किती नाही म्हटलं तर आपल्या ते मेंदूत बसतं. सुरुवातीला आपण आपल्या मेंदूला कन्व्हिन्स करत असतो, हा it's a part of profession, हे चालतंच, हे करतो. पण एक लिमिट्स असतं. ज्यावेळेस माणूस त्या विचार करण्याच्या क्षमतेच्या बाहेर जातो तेव्हा तो त्याची जी भावना आहे रागातली ती त्या माणसाला एक्सप्रेस करतो आणि त्या रागाच्या भरात दोघांच्या नात्यामध्ये अडथळा येतो किंवा द्वेष निर्माण होतो आणि मग त्यामुळे ह्या अशा एंडला ते पोहोचतात. जसं की आपण उदाहरण दिलं, त्यांचाही लग्नाचा पिरियड काही जास्त मोठा नव्हता. जो एक वर्षाचा कालावधी असतो कोणत्याही मॅरेजचा, त्याच्यामध्ये एकमेकांना जाणून घेणं, एकमेकांबाबत ज्या भावना व्यक्त करणं, हा पिरियड असतो आणि तो खूप क्रुशियल पिरियड असतो. म्हणजे एक म्हणतात ना, कच्चा धागा असतो तो हळूहळू पक्का होत जातो, तो त्याला वेळच मिळाला नाही त्या नात्याला. लोकांचा एवढा इंटरफिअरन्स त्या नात्यात झाला की मे बी हे रिझन असू शकतं त्यांच्या या जो लास्ट झालं म्हणजे डिवोर्स झाला वगैरे, त्यामुळं जेव्हा दुसऱ्यांमध्ये तिसऱ्याचा इम्पॅक्ट जास्त होतो तेव्हा मे बी मोस्टली ह्या गोष्टी होतात, असं माझा अनुभव आहे.
म्हणजे मॅडम, आता तुम्ही जो मुद्दा सांगितला की त्यात तुमचं म्हणणं असं आहे की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स यामुळे घटस्फोट होतात.
Not really. Extra marital हा एक वन ऑफ the कारण आहे. पण आता तुम्ही जे मला दोन उदाहरणं दिली त्याच्यात माझं असं म्हणणं आहे, नवरा बायको हे नातं एक वैयक्तिक नातं आहे.
बरोबर.
त्यांच्यामधले जे काही असतील, मग चांगल्या गोष्टी असतील, वाईट गोष्टी असतील, ते त्यांच्या दोघांमध्ये राहणं गरजेचं आहे. जेव्हा त्याच्याबाबत तिसरा व्यक्ती ओपिनियन देत असतो तेव्हा त्याच्यातनं हळूहळू डिस्प्यूट क्रिएट होतं, कारण की एका वैयक्तिक आयुष्यातील माहिती जर दुसऱ्या माणसाला कळाली तर तो त्याच्या वेने घेणार आणि मग इंटरनल इगो दुखवतो की मी जे माझ्या बायकोला बोललो ते बाहेर कळलं, किंवा माझी बायको माझ्या नवऱ्याला मी जे बोलले ते बाहेर कळलं. मग समोरचे त्यांच्या त्यांच्याप्रमाणे अनालाइज करतात, कारण की प्रत्येकाच्या नात्याचं इक्वेशन हे वेगळं असतं आणि ते इक्वेशन मध्ये जर दुसरं कोणी आलं ना, मग ते इक्वेशन बिघडतं. हा माझा त्याचा इम्पॅक्ट आहे. आणि राहिला प्रश्न आता तुम्ही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, तर तो तर आत्ताच्या काळातला महत्वाचा विषय की ऑनेस्टी, लॉयल्टी ह्या गोष्टीच वेगळ्या आहेत. म्हणजे लोकांना सगळं शॉर्ट टर्म पाहिजे नाही, एक नातं हवंय पण सगळं छान सुंदर, त्याच्यामध्ये कुठली अडचण नाही, कुठली स्ट्रगल नाही. मग ते सुरुवातीला जोपर्यंत सगळं व्यवस्थित चाललंय then मग ते एकमेकांबद्दल चांगल्या भावना व्यक्त करणार. पण जेव्हा खरी एकमेकांना साथीची गरज असते तेव्हा गिव्हअप करतात लोक, कारण की त्यांच्यात त्या नात्याप्रती ती तयारीच नसते की मला हे नातं हवंय, मी त्याच्यासाठी घेतलंय, नुसतं क्षणिक गोष्टींसाठी मी हे नातं ऍक्सेप्ट नाही केलेलं आहे. मग त्यामुळे मग जेव्हा त्या नात्यातनं त्यांना तो आनंद किंवा ती गोष्ट मिळायची बंद होती, स्पीडी लगेच दुसरीकडे मूव्ह होतात आणि मग त्या गोष्टी सुरू होतात, असं मला वाटतं.
आता हे सेलिब्रिटींबद्दल झालं, पण बऱ्याचदा छोट्या लेवलला म्हणजे गावाकडे असो किंवा शहरात असो, आपण पाहत असतो की घरामध्ये सासू नणंद किरकिरी करते, नवरा आपली बाजू घेत नाही किंवा अशी छोटी छोटी कारणं असतात ज्यामुळे घटस्फोट होतात. तर मग अशा केसेस तुमच्याकडे आल्या आहेत का, त्याबद्दल सांगा.
ऍक्च्युली आता त्याच्यातले पण दोन्ही बाजू, अशा केसेस तर सर्रास रोज म्हटलं तरी असतात. तर त्याच्यामध्ये काय होतं, ज्या सासूला, ज्या सासऱ्यांना, ज्या कुटुंबाला सून आणायची जेवढी घाई असते तेवढेच मी म्हणेन की त्यांच्या करतो म्हणजे जे काही ते लोक ऍक्ट करतात त्यांनी ती सून बाहेर जाण्याचे जास्त चान्सेस असतात. काय असतं आपल्या समाजात सुनेकडे बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे की असं मी म्हणत नाही की त्यांचा वाईट हेतू असतो की त्या सुनेला गुलामच बनवायचं आहे किंवा त्या सुनेला हकलायचंय. सून ते आवडीनेच आणतात, कारण की त्यांना माहिती असतं की आता ही आमच्या कुटुंबाचा पुढे उद्धार करणार आहे किंवा पुढे ती चालवणार आहे, त्यामुळे त्यांना ती हवीच असते. म्हणून कोणतीही सासू बेस्ट मधली बेस्ट मुलगीच बघत असते आपल्या मुलाला. पण विषय काय, आशा आणि अपेक्षा ह्या खूप असतात की माझी सून ही ऑलराऊंडरच पाहिजे, म्हणजे ती she must be a good cook, she must be a good career oriented women, ती व्यवस्थितच राहिली पाहिजे, तिला म्हणजे तिच्याकडे चुकाच नसल्या पाहिजे. मग हे काय होतं, माणूस आहात, एका गोष्टीत तुम्ही चांगले असू शकता, एका गोष्टीत तुम्ही कमी असू शकता, आणि एक व्यक्ती सगळ्याच गोष्टी एक ॲट अ टाइम बेस्ट नाही करू शकत. आणि जे करू शकतात त्यांच्यासाठी तर गुड, पण मोस्ट ऑफ the people असे आहेत की घर, कुटुंब, करिअर ह्या सगळं सांभाळताना प्लस मायनस होत असतात. पण मग ह्या अशा अपेक्षांमुळे काय होतं, वाद निर्माण होतात. मग ते त्यांना ऍडजस्टमेंट करायची थोडी तयारी कमी दाखवतात. मग ती कुरबुर चालू होते की हिने हे नाही केलं, तिने ते नाही केलं. आणि त्याच्यात पण काय आलं की ती स्त्री तुमच्या घरात एकटी असते, तिचं तसं कोणी नसतं. नवरा म्हणजे नवऱ्या संग तरी ती थोडंफार पर्सनल बोलू शकते, पण नवऱ्याला ते काय कंप्लेंट करणार, तुझी आई अशी, तुझी बहीण अशी, असं म्हटलं त्याला तरी झेपणार आहे का? मग ते जर तिला असं वाटतं की मी कोणाकडे तरी एक्सप्रेस करावं म्हणून ती नवऱ्याकडे करते, आणि नवऱ्याकडे केलं तर नवऱ्याला वाटतं की ही माझ्या आईबाबत असं वाईट विचार कसा करू शकते. तो एक आपल्यामध्ये आपले जे आपण ज्या कस्टमच्या बॅकग्राऊंड मधून येतो त्याच्यानंतर आई वडील असं कुणी म्हणजे आपले आई वडील किती आपल्याला माहिती असलं चुकीचं आहे, मग ते मुलीचं असो किंवा मुलाचं असो, मी हे नाही म्हणत की फक्त मुलांचंच असतं. आपल्या आई वडिलांना जर दुसरं कोणी बोट ठेवलं तर आपल्याला ते सहन होत नाही. इव्हन त्या मुलीलाही तसं, म्हणजे उद्या मुलगा जरी म्हणलं की तुझे आई वडील आपल्या संसारात जास्त ढवळाढवळ करतात, तिला झेपणारच नाही की माझ्या आईबद्दल असं कसं बोलले.
बरोबर.
मग ते पॉइंट जर केले ना की मग तिथून मग ते इगो इश्यूज होतात आणि ते मग पुढे पुढे होतात. त्यामुळे अशा वेळेस आहे ना, माझं असं म्हणणं आहे, जेव्हा पण एखादं कुटुंब आहे, एखादी मुलगी जर तुमच्या घरात येते ना, ऑफकोर्स तिचे पण काही वाईट स्वभाव असतात, तुमचेही काही वाईट असते, तिचेही चांगले आहेत तुमचे, पण ती ऍडजस्टमेंट, ते शांतपणे एकमेकांना समजून सांगणं किंवा त्याच्यातनं वे आउट काढणं हे फार महत्वाचं आहे. तुम्ही जर त्या गोष्टी ताणत गेले ना छोट्या, कारण की हे बघा कुठल्याही कुटुंबात वाद कशावर न होणार आहे, काम, घरगुती काम, दुसरं तर मला नाही वाटत काय असेल किंवा तुमच्या अपेक्षा पूर्ण नसेल झाल्या, तर त्यांनी ती बाजू एकमेकांची समजली पाहिजे की बाबा आजकालची तर कुटुंब सगळी प्रोफेशनल आहे, म्हणजे सगळेच वर्किंग आहात, तर मग वर्किंग आहे तर मग प्रायोरिटी एकमेक कशी द्यायची कुटुंबाच्या कामांना म्हणा किंवा कुटुंबातल्या ऍडजस्टमेंटला, या बाबतीत चर्चा करणं गरजेचं आहे. ते बघितलं पाहिजे. नुसतं विनाकारण त्या कुरघोडी एखाद्याला टोमणे मारणं, म्हणजे सासू असो किंवा सून असो, एकमेकांना बोलणं, तोंडाला तोंड देणं, त्यांनी कुटुंबामध्ये म्हणजे म्हणतात ना नाराजी, चुकीच्या गोष्टी हे होतात, वातावरण बिघडतं. मग ते जेंट्समध्ये पण मग ते कायम आलं की घरी किरकिर, घरी माणूस जातो कशाला, सुख शांतीसाठी, आणि जर घरी सुख शांतीच नसेल तर मग सगळ्यांमध्ये नात्यांमध्ये बिघड होणार आणि वाद होणार आहे, आणि ऑफकोर्स मग फॅमिली कोर्ट अवेलेबलच आहे आपल्याला, असा विषय येतो.
बरोबर. मॅम, बऱ्याचदा बातम्या वगैरे येत असतात की घरगुती हिंसाचार म्हणजे नवऱ्याकडून बायकोला मारहाण वगैरे होते, तर या कारणामुळे घटस्फोट होतात, तर तशा केसेस तुमच्याकडे आल्या?
हा, त्या पण म्हणजे सर्रास आहे. म्हणजे आता मी कालच एक माझ्याकडे क्लायंट आले होते, ती महिला तर बाय प्रोफेशन पोलीस आहे. आता आपण जर कॉमनली विचार केला तर आपण काय म्हणतो, जी महिला वकील असेल, जी महिला पोलीस असेल, हे त्यांचं तर घरात त्या सगळ्यांना डॉमिनेट करत असेल, म्हणजे हे बेसिक कॉन्सेप्ट आहे, त्याला काही म्हणू शकत नाही आपण, म्हणणार नाही की असं होऊ शकत नाही. पण त्या महिलेला ती मला ती तिचं दुःख सांगताना ती मला म्हणाली, मॅडम मी बाहेर केसेस हँडल करते आणि माझ्या घरात माझा नवरा मला मारतोय, माझी सासू मला मारते आणि मी पोलीस आहे.
मी तिला म्हटलं 498 रजिस्टर कर, ते गरजेचं आहे, कारण की पैशासाठीच तिला ती मारहाण चालली होती. ती म्हणली मॅम मी तिथंच पोलीस स्टेशनला कामाला आहे आणि माझ्याच पोलीस स्टेशनमध्ये मी कंप्लेंट करणं म्हणजे माझा किती मोठा कमीपणा आहे. आणि हे त्यांना माहिती आहे, त्याचा ते गैरफायदा घेतात. म्हणजे काही काही लोक, म्हणजे आपण जरी आत्ता किती म्हणलो समाज प्रोग्रेसिव्ह झालाय, काय झालेला आहे, तर आजही अशा घटना आहेत की ज्या करिअर करणाऱ्या महिला आहेत त्यांना त्यांच्या रिस्पेक्टची काळजी आहे म्हणून त्या कंप्लेंट रेज होत नाहीयेत. आणि लोकांचा जो हव्यास आहे पैसे उकळण्याचा, मुलीकडं फक्त एक ॲसेट म्हणजे नुसतं तिच्याकडून काहीतरी मिळलं पाहिजे, हे करण्यासाठी लोक ह्या खालच्या थरावर जातात आणि ह्याचं प्रमाण खरं आहे. फक्त एवढंच आहे की सम एक्सटेंट ज्यांच्यासोबत हा जेन्युन होतो घटना ही, त्यांना ती पोचवता येत नाही किंवा रेज करता येत नाही because of their circumstances. आणि वायसा वर्सा ज्यांच्याकडे तसं काही नसतं, फक्त कुटुंबाला ब्लॅकमेल करण्यासाठी किंवा पैसे मिळवण्यासाठी वगैरे खोट्या कंप्लेंटेड सुद्धा होतात. असा NCRBचा पण बराच रिपोर्ट आहे की कौटुंबिक ज्या केसेस आहेत मोस्ट ऑफ the केसेसमध्ये शिक्षा होत नाही, सेटलच होतात because of this की त्यांना जे त्यांच्या फायनान्शियल गोष्टी कंप्लीट करायच्या असतात त्याच्यासाठी ह्या केसेस होतात.
मॅडम, घटस्फोटासाठी हुंडा हा एक मेजर कारण ठरतो. तसं पाहिलं तर अलीकडे हुंडा विरोधी कायदा पण आहे, पण तरीही अलीकडे हुंड्यावरून घटस्फोटाच्या केसेस म्हणजे त्यामध्ये प्रमाण कमी झालंय का, काय वाटतं तुम्हाला?
जे अगेन मी तुम्हाला आधी जे एक्झाम्पल दिलं की पूर्वी हुंडा हा तोंडाने म्हटला जायचं की आम्हाला लग्नात हुंडा हवाय, सम एक्सटेंट त्याची जागा आता गिफ्ट्सनी घेतलेली आहे. म्हणजे न बोलताही बऱ्याच गोष्टी मागितल्या जातात. कधी कधी असंही म्हटलं जातं की मग मुलीच्या संसारासाठी तुम्हाला जे योग्य वाटेल ते द्या. आता ह्याच्यामध्ये डायरेक्ट डिमांड नाहीये पण इनडायरेक्ट डिमांड आहे. आता समवेअर असंही असतं की अजूनही आपल्या काळात आपल्या लोकांमध्ये किंवा कस्टम आहेच की मुलीला आपण खाली हात पाठवत नाही. मग कधी कधी त्यांची स्वतःची पण त्याच्यात हे असतात की बाबा आपण आमच्या मुलीला देऊया, पण तेही एक एक्सटेंट बरं ठीक आहे, पण समोरच्याच्या अपेक्षाही वाढतात. जेव्हा ते म्हणतात हे पाहिजे नाही, मुलाला फ्लॅट घ्यायला पैसे द्या, गाडी घ्यायला पैसे द्या, तर ते आहे. फक्त आता मागायची पद्धत बदलली आहे असं मला वाटतं. त्यामुळे हुंडा पूर्णच नाहीसा झालेला आहे असं मला वाटत नाही.
ओके मॅम, तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की काही प्रमाणात कसं होतं की नवरा बायकोला किंवा बायको नवऱ्याला किंवा त्याच्या घरातल्यांच्या वागण्याला इतकी वैतागते की मुद्दाम नवऱ्याला त्रास देण्यासाठी किंवा नवरा मुद्दाम त्याच्या बायकोला त्रास देण्यासाठी घटस्फोटाची भीती घालतो. मग अशा वेळी घटस्फोटाच्या खोट्या केसेस कोर्टात दाखल करता येतात का, म्हणजे होतात का?
ऍक्च्युली काय झालेलं आहे, आत्ताचा जो आपला कायदा आहे तर कायद्यामध्ये महिलांना जर कुठला त्रास झाला तर महिलांना केसेस दाखल करण्याच्या बऱ्याचशा मुभा आहेत. जसं की कौटुंबिक हिंसाचाराची केस आहे, त्याच्यानंतर तिला जर तिच्या पालनपोषणाला कशाची गरज असेल तर तिला मेंटेनन्स ती फाईल करू शकते. तिला जर क्रुएल्टी झाली असेल तर ती 498 दाखल करू शकते. वाईस वर्सा पुरुषांकडे फक्त एकच हत्यार आहे, ते आत्ता सध्या डायव्होर्सचं.
अच्छा.
त्यामुळं मग ते वापरून बाबा मी तुला सोडूनच देईल ही भीती जी स्त्रीला दाखवायची असते ती ह्याच थ्रू दाखवू शकतात की जर आता तू केसेस केल्यात, मला तुझ्यासोबत राहायचं नाही. आणि एखाद्या स्त्रीला घटस्फोटित म्हणून घेण्यासाठी खूप त्रासदायक असतं, कारण की तिचं सोशल स्ट्रक्चर असं असतं की तिचं काय तिला दुःख झालं हे लोक विसरून जातात आणि मग त्या घटस्फोटावर जास्त चर्चा होते की तू घटस्फोटित होती, तुला असं होईल भविष्यात, तसं होईल. इव्हन जेव्हा आमच्याकडे केसेस येतात, कमी वयाच्या मुली असतात, आम्ही त्यांना 10 वेळा विचारतो, आर you sure, तुला घटस्फोट मिळाला तर चालेल का? कारण की हे खूप मोठं इम्पॅक्ट आयुष्यात होणार आहे. म्हणजे बोलायला सोपं आहे, कागदांवर सह्या केल्या, हे केल्या, पण आपण मोस्ट ऑफ the crowd जो आपला आहे, आपला कस्टम आहे, आपल्यासाठी marriage is not only contract. आपल्यासाठी ते जन्मोजन्मीचं नातं आहे. आपले कुटुंब त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले असतात, आपल्या भावना इन्व्हॉल्व्ह झाल्या असतात. ते एकदा एका कागदाच्या पेपरनी जरी कायदेशीररित्या तुटलं तरी बाकीच्या गोष्टींसाठी नाही आहे. पुढे भविष्यात पण आपल्याकडे अजूनही स्त्रियांना जर घटस्फोटित म्हणलं तर एक अपमानास्पद फिलिंग येतं. त्यामुळे हे हत्यार पुरुष वापरतात की मी हिला सोडून देईल, हिला मी नांदवणार नाही, असं आहे.
मॅडम, आता तुम्ही बोलताना म्हणालात की एक असा कायदा आहे ज्यामध्ये महिला घटस्फोट न घेता सुद्धा तिच्या नवऱ्याकडून त्यांच्या डेली यूजसाठी पैसे घेऊ शकतात, तर मग त्या कायद्याबद्दल थोडं सांगा.
कायदा म्हणजे कौटुंबिक हिंसाचाराचा जो आहे कायदा, की तिला जर तिच्या कुटुंब म्हणजे सासरच्यांनी कुठला त्रास दिला असेल काय, तर ती त्यांच्या विरुद्ध केस दाखल करू शकते. परंतु सदर केस दाखल केल्यानंतर तिला तिच्या काही बेसिक नीड्सची गरज असते किंवा ती वेगळीकडे राहत असेल तर रेंटेड हाऊसमध्ये त्याचे पैसे द्यायचे असतात किंवा मुलांचे पैसे किंवा तिला तिच्या ज्या लाईव्हलीहूडच्या ज्या काही गोष्टी आहेत, मग चहा पाणी आलं, जेवण आलं, मग त्या गरजा कोण भागवणार? कारण की ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टींमुळे तिच्यावर मानसिक तणाव असतो आणि ती तिच्या कुटुंबामुळे म्हणा किंवा तिचं शिक्षण तेवढं नसेल किंवा जॉबला नसेल, ती तिची जर बेसिक नीड्स पूर्ण करू शकत नसेल तर तिला कायद्याने प्रोव्हिजन दिलेली आहे की ती तिच्या नवऱ्याकडून तिचा तो जो काही बेसिक नीड्सचा जो खर्च आहे ती मागू शकते. तर ती मुभा दिलेली आहे. प्लस जर म्हणजे तिला केसेस नसेल करे, म्हणजे तिच्या हिंसाचार नसेल झाला पण नवरा वगैरे तिला बघत नसेल काय, तर ती तसंही मेंटेनन्सचं फक्त ऍप्लिकेशन दाखल करू शकते. असं काही नाही,
अच्छा, म्हणजे घटस्फोट न घेता
करू शकते. आपलं एक बेसिक फ्रेज म्हणतो ना आपण तसं आहे की बायको ही नवऱ्याची जबाबदारी आहे.
त्यामुळं ते तुम्ही डिवोर्समध्ये असो किंवा जोपर्यंत तिच्याकडे बायकोचं स्टेटस आहे, नवऱ्याने तिला सांभाळलं पाहिजे, असा आपला कायदा आपल्याला सांगतो.
ओके.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता तुम्ही मला प्रश्न नाही विचारला पण मी ॲडव्हान्स सांगते की असं नाहीये की फक्त स्त्रियांनाच मेंटेनन्स मिळतो. जर तुम्ही हिंदू मॅरेज ऍक्ट बघितला तर त्याच्यामध्ये पण अशी तरतूद आहे की जर नवरा स्वतःचे जे गरजा आहेत भागू शकला नाही ड्युरिंग the proceeding आणि त्याची बायको जर ती कमवती असेल आणि ती त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तिचंही तेवढंच कर्तव्य नवऱ्याला मेंटेन करणं, तर त्याच्यात नवराही मेंटेनन्स मागू शकतो,
ओके, म्हणजे पोटगी मागू शकतो.
पोटगी मागू शकतो.
तर आजच्या या व्हिडिओत ॲडव्होकेट अर्चना भैरवकर गायकवाड यांनी आपल्याला घटस्फोट म्हणजे काय, त्याची प्रक्रिया, त्यातील कायदेशीर बाबी यांबद्दलची खूप चांगली माहिती अतिशय सोप्या शब्दात दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त पहा आणि याला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.